हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. काही दुपारचं माझं तुरीचं वरण शिल्लक राहिलं होतं, ते आता मी फोडणी टाकायला ह्याच्यात तेल टाकते. आपल्याला अधिक स्वादिष्ट बनवायचं ना तर ते फक्त टोमॅटोचं होतं बरं का. मी ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हे कांदा आणि लसूण घालून ह्याला फोडणी देते बरं का. माझ्याकडे जास्त मिरची नसते. आता हो का हे तेल गरम व्हायले, ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे. बघा लसूण कुठला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर लसणाचा आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून सुद्धा हे वरण करू शकता. पण माझ्याकडे फिकं खातात म्हणून मी फिकं करायले बरं. आता हे तेल गरम व्हायला कढईला उशीर लागते, मी आत्ताच टाकले तेल. हो का, आता मी हे टोमॅटोची भात टोमॅटोचा भात केलाय, शिल्लक राहिलेला होता. हे खूप टेस्टी होत आहे बरं का. मी ह्याची रेसिपी टाकली आहे. हो हो आहे का फोन आहे ते फोन आहे हा थारी दादीला बाई के. आता हो का ह्याच्यामध्ये ना हो का फोडणी दिली, ह्याला चांगलं फोडणी आली. तुम्हाला टाकायचं असतं तर ह्याच्या हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, कडीपाला टाका. मी याच्याकडे कडीपाला ह्याच्यात टाकलेला आहे. माझ्याकडे कडीपाला जास्त आवडत नाही म्हणून मी कडीपाला थोडाच टाकते. हो काही लसूण आहे. आता हे कांदा टाकल्यानंतर हे लसूण सगळं टाकते मी फोडणीमध्ये. हो का, आता हे कांदा टाक, कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा. मी मीठ टाकणार नाही का तर वरणामध्ये मीठ आहे म्हणून मीठ ह्याच्यामध्ये जास्त टाकणार नाही. हो का, छान भाजून घ्यायचा. कांदा लाल भाजला की त्याच्यामध्ये हे थोडी मिरची टाकून वरण फोडणी द्यायचं. खूप टेस्टी लागते बरं का. तुम्हाला पाहिजे असेल वरण वाढवायचं असेल तर त्याच्यामध्ये कांद्यामध्ये बेसन भाजून घ्यायचं, वरण थोडं असलं तर, आणि वरण वाढवायचं. बेसन भाजल्यावर खूप छान लागते, खूप टेस्टी होते बेसन भाजल्यावर. ह्याच्यामध्येच भाजायचं कांद्यामध्ये आणि त्याच्यात वरण टाकायचं. एवढी एवढं वरण आहे तर एक तुम्हाला मोठं पातेलं भरून सुद्धा करता येते त्याच्यामध्ये बेसन भाजल्यानंतर बरं का. आता हे चांगलं भाजून घ्यायले, भात आलं. आता ह्याच्यामध्ये ना थोडी काळा लाल मिरची आणि थोडा मसाला टाकते, का तर माझं वरण फिक्कं आहे. हां हम्म हो का, बघा टाकलं का. आता हे चांगलं भाजून घेते. आता हे चांगलं भाजलंय. ह्याच्यामध्ये आपण अगोदर पाण्याला फोडणी द्यायची, नंतर पाणी नाही टाकायचं बरं का. चांगला भाजलाय कांदा, ह्याच्यापेक्षा जास्त भाजू नका वरणाला नका. का तर माझं वरण जाड आहे म्हणून मी थोडं पातळ करायला. आता हे उकळलंय पाणी चांगलं, ह्याच्यामध्ये वरण टाकते. बघा किती छान दिसायला.
का वरण किती छान दिसायला आता. आणि हे चांगलं उकळू द्यायचं. ह्याच्यामध्ये सर्व करताना कोथिंबीर टाकायची. चांगलं ह्याला उकळू द्यायचं. का तर सकाळचं वरण वाया न घालवता ह्याला स्वादिष्ट बनवण्यासाठी लसूण, कांदा, टोमॅटो, थोडी मिरची, काळा मसाला टाकायचा. मस्त होते बघा, एकदम चटकदार आमटी होती ही वरणाची. परत ते खायला सर्व करायचे. माझ्याकडे दोघंच जेवणार आहेत, सगळे बाहेर जेवायला जाणार आहेत, म्हणून ह्याच्यामध्ये बघा लसूण टाकलाय, कांदा टाकलाय. माझ्याकडे हे छोटा आहे ना खरी बघता, ह्याच्यावर मोठे पण आहेत माझ्याकडे. हे काळ्या दगडाचा करून घेतलाय. आमच्याकडे करणारे माणसं येतात ना, ते खेडेगाव आहे आमचं, इथं माणसं येतात ते करणार. आता ह्याला छान उकळू देते. लहान आचेवर जरी उकळलं तर खूप टेस्टी लागते बरं का. लसणाचा आणि कांद्याचा इतका स्वाद छान येतो ह्याच्यामध्ये. गडबड घाई करायची नाही हो का, लहान करून असं उकळू द्यायचं. खूप खूप टेस्टी होते ते वरण. सकाळचं वरण शिल्लक राहिलं तर असं फोडणी टाका, तुम्ही वरण वाया घालू नका. ह्याचे थालपीठ पण खूप छान होते बरं का. तुम्हाला जर ह्याचं करायचं असेल डाळ खिचडा होतंय, भातामध्ये हे पूर्ण वरण टाकायचं, आणखी थोडी तुरीची डाळ टाकायची आणि त्याचा भा डाळ खिचडा करायचा, खूप छान होते परत ते सुद्धा. माझं जर हे असं शिल्लक राहिलेलं वरण फोडली काढलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली. धन्यवाद.